मित्रांनो, एक प्रश्न असा मी उपस्थित केला आहे की आता भुजबळ आणि मनोज जरांगे यांची जी एक तणातणी चालू आहे त्याच्यामधून महाराष्ट्रामध्ये दंगली पेटतील का? अर्थात दंगली पेटतील का असं म्हटलं की या दंगली ओबीसी व्हर्सेस मराठा अशा असतील का, हा दुसरा प्रश्न तुमच्याही लगेच मनात येणार आणि माझ्याकडून त्याचं उत्तरही तुम्हाला अपेक्षित असणार. फार विचित्र असं उत्तर आहे माझ्याकडे, फार विचित्र आहे. आणि ते सांगताना मला संकोच होतो आहे. त्याचं कारण अशा दंगली जर झाल्या तर त्याचं कारण कोण याचं उत्तर देताना माझ्या मनावर एक दडपण येत आहे की आपण अशा व्यक्ती आणि शक्तींकडे निर्देश करणार आहोत की जे आपले मित्र आहेत, जवळचे मित्र आहेत, हृदगत असे मित्र आहेत. मित्रांनो, एक लक्षात घ्या की विदर्भात तर कुणबी मराठा एकच आहे. महाराष्ट्रामध्ये देखील कुणबी आणि मराठा यांचे संबंध जरांगे निर्माण होईपर्यंत तणावाचे कधीच नव्हते. जो तो आपापल्या जातीचं थोडंसं काहीतरी काय म्हणतात संस्कृतीवर्धन करत होता, आपापली संस्कृती जपत होते, आपले काही कुळाचार असतील ते जपत होते, हं आपली कर्मकांड जी असतात वेगवेगळी ती आपापले म्हणजे कुणबी कुणबी म्हणून जपत होते, मराठा मराठा म्हणून जपत होते. मराठ्यांमध्ये परत शहाण्णव कुळी, अमुक कुळी, तमुक कुळी, त्यांचे परत वेगवेगळे सोपस्कार, उपचार, त्यानंतर पूजा प्रार्थना विधी यांच्या प्रथा परंपरा वेगवेगळ्या होत्या. आणि परत शहाण्णव कुळी इतर मराठ्यांना कुणबी समजत होते आणि मराठा मानत नव्हते वगैरे, ते सगळं होतं. पण तरी देखील एक मराठा म्हणून आयडेंटिटी देखील काही ना काही प्रमाणामध्ये जपली जात होती. आणि कुणबी आणि मराठा यांचं कधी वैर नव्हतं, कधी वैर नव्हतं. मी असं कुणबी आणि मराठा यांच्यामध्ये काही गॅप आहे असं मला कधी, माझे कुणबी मित्र पण आहेत पण ते मला कुणबी आहेत हे माहितीच नव्हतं खरं म्हणजे. दरवेळी आडनावावरून कळतंच असं नाही. हल्ली अनेक लोक फक्त नाव सांगतात.
पण मग समोरचा माणूस न चुकता त्याला विचारतो पूर्ण नाव सांग, कारण त्याला आडनाव कळल्याशिवाय त्याची जात कळत नाही आणि ती जात कळल्याशिवाय त्याची संस्कृती कळत नाही आणि संस्कृती कळल्याशिवाय त्याला आपलं म्हणायचं की परकं ठरवायचं हे कळत नाही. त्यामुळे अजून लोक मानसिकता तीच आहे की नुसतं नाव सांगून बघा तुम्ही, तुमचं आडनाव विचारतातच लोक, नाईन्टी नाईन पर्सेंट लोक विचारतात. त्याचं कारण आडनावातच जात असते आणि ती जात मनातून जात नसते. कुणबी आणि मराठा दोन्ही समाजात म्हणजे असंख्य मित्र आहेत. अगदी मराठा आंदोलनाशी संबंधित असलेले पण काही लोक आहेत, कुणबी आंदोलनाशी सुद्धा, म्हणजे ओबीसी, फक्त कुणबी कशाला म्हणून ओबीसी ते पण आहेत. पण त्यांच्यामध्ये कधी आम्ही बोलताना मुसलमानांविषयी बोलताना राग दिसला मला, द्वेष दिसला, असूया मत्सरही वाटताना दिसला आणि दुरावा दिसला आणि ते आपले नाहीत ही भावनाही दिसली. काही मराठ्यांच्या मनामध्ये मला दलितांविषयी सुद्धा ते काही जयभीमवाले आहेत का असा प्रश्न त्यांनी विचारलेला मला दिसला. किंवा एक प्रकारे एक वर्गवारी, म्हणजे त्यांचं जातीचं नाव घेतलं तर जातीवाचक उल्लेख केला म्हणून काही हे होऊ शकेल, तर मग ते नाही म्हणायचं, पण आपला मनामधला विखार जो आहे तो तर काढायचा. मला एकांना मी विचारलं, अरे तो पत्रकार अमुक तमुक, तर मी विचार करतोय की त्याला आपल्याकडे घ्यावं, चांगला पत्रकार आहे. तो म्हणाला, अरे तो जयभीमवाला आहे. एक क्षणभर बघत राहिलो त्याच्याकडे, म्हटलं मी अनेक जाती ऐकल्या होत्या पण ही काय जात आहे? तर नाही म्हणे, असं नाव घेतलं तर मग ते जातीवाचक आपण हे केलं असं होतं, तर त्यामुळे हल्ली सरसकट लोक त्यांचा उल्लेख करताना जय भीमवाले असंच म्हणतात किंवा ते जय भीम आहेत असं म्हणतात. ते समाजामध्ये विष किती प्रकारे किती रूप धारण करून पुढे येतं बघा, किती रूप धारण करतं. उद्याच जर समजा आपण दिल्लीमध्ये गेलो आणि आपल्याला असं ऐकायला मिळालं, अरे तो ना तो जय महाराष्ट्रवाला आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन आहे, आपल्याला वाईट नाही का वाटणार? राग पण येईल, राग पण येईल. याचं कारण तुम्ही आमच्या घोषणेवरून सुद्धा आमच्या जातीचा किंवा आमच्या भाषेचा एक प्रकारे उपमर्द करताय ना.
जय शिवाजी जय भवानी असं म्हटलं म्हणजे तो अमुक एका जातीचा आहे असं नाही म्हणलं जात, पण इतर राज्यांमध्ये जय महाराष्ट्रवाला आहे असं म्हणतात आणि महाराष्ट्रामध्ये देखील तो जय भीमवाला आहे असं म्हणतात. हा उपमर्द आहे, त्या घोषणांचा नाही, त्या समाजाचा. दुःखद आहे, खेदकारक आहे. <laughs> आपला मुद्दा आहे की भडकतील का दंगली? कसं आहे ना की जर महाराष्ट्रामधली नियोजित विधानसभा निवडणूक ही जर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये व्हायला नको असेल तर तीन गोष्टी व्हायला हव्या आहेत. काय विधान केलं मी की जर ऑक्टोबर नोव्हेंबरमधली, मोस्टली ऑक्टोबरमधली, कारण नोव्हेंबरमध्ये विधानसभेची मुदत संपते, त्याच्यात निवडणुका घ्यायला पाहिजेत, म्हणजे त्या ऑक्टोबरच्या अखेरीलाच व्हायला पाहिजे. त्या जर टाळायच्या असतील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेला सहा महिन्याची मुदतवाढ घेऊन सहा महिन्यांनी निवडणुका घ्यायची असेल, कारण आता वारंवार महायुतीला अनुकूल नाही आणि केंद्रात सत्ता आहे त्यांची, आणि तोपर्यंत असेल की म्हणून असेलच असेल, <laughs> तर सहा महिने पुढे ढकलण्याकरता सगळ्यात त्यांना उपयुक्त कारण ठरू शकतं महाराष्ट्रामध्ये दंगली होणं. आधी एक शक्यता अशी होती की हिंदू आणि मुसलमान दंगली होती आणि त्याचं निमित्त करून निवडणुका पुढे ढकलण्याची मूक घेतली जाईल, चर्चा होती. या चर्चा जाहीरपणे वर्तमानपत्रातून काही कोणी करत नसतं. ते सांगतात ना, हल्ली बरेचसे शहाणे झालेत नेते, ते म्हणतात मीडियाच्या माध्यमातून या चर्चा होत नसतात किंवा अनुकूल प्रतिकूल असं आम्हाला एकमेकाशी काही संवाद साधायचा असेल तर तो आम्ही मीडियाच्या माध्यमातून नाही, आम्ही आमच्या गुप्त बैठकांमध्ये किंवा वैयक्तिक पार्टीच्या बैठकांमध्ये करतो. ते खरं आहे, खरं आहे. तसंच हिंदू मुसलमान दंगल महाराष्ट्रामध्ये घडेल, घडवली जाईल, घडवली जाईल, घडवली जाईल आणि त्याच्या साहाय्याने सहा महिने निवडणुका पुढे ढकलल्या जातील असं एक नॅरेटिव्ह होतं पूर्वी. आता ते नाहीये. आता का नाहीये? याची दोन कारणं आहेत. एक तर असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण एक मुसलमान, मग तो शिया असो, सुनी असो, कुठलाही असो, आहेत मुसलमानांच्या पण अनेक वर्गवाऱ्या आहेत, त्या सगळ्या मुसलमानांच्या वर्गवाऱ्या आता एक आहे आणि नुसत्या एक नाहीये तर त्यांना आता दोनशे चौपन्न संख्याबळ असलेल्या इंडिया आघाडीचं बळ त्यांच्या मागे उभं आहे. आता काँग्रेस दुर्बळ नाही आणि इंडिया आघाडी पण दुर्बळ नाही. दोघांमधला म्हणजे एनडीए आणि इंडिया याच्यातला फरक जेमतेम साठ सत्तरचा आहे. तुल्यबळ असा जो शब्द वापरतो तसे ते तुल्यबळ आहेत.
बरोबर आहे. तर अशा तुल्यबळ ताकद राजकीय बरोबर असलेल्या लोकांना दंगली करण्याची गरज नाही. बघा ना, ज्या दहा गोष्टी मुसलमानांच्या विरुद्ध जर चारशे पार गेले असते तर होणार होत्या, संविधान बदलणार हे खरं नव्हतं, पण मुसलमानांविरुद्ध दहा गोष्टी होणार होत्या, त्या दहापैकी नऊ गोष्टी जवळजवळ हे मोदी सरकार करू शकणार नाही, कारण चंद्राबाबू नायडू आहेत, नितीश कुमार आहेत, इतरही छोटे पक्ष आहेत, ते करू देणार नाही त्यांना. त्यामुळे मुसलमानांविरुद्धचा अजेंडाच बोंबलला. आदित्यनाथ ज्या पद्धतीने मुसलमानांची घरं तोडत होते, मुसलमान माफियांच्या विरुद्ध मार्गले लागले होते, एन्काउंटर्स होत होते, त्याला सुद्धा तुम्ही आता आळा बसलेला बघाल. कारण उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष जो मुसलमानांचं डॉमिनेशन असलेला पक्ष आहे तो आता प्रबळ झालेला आहे. भारतीय जनता पक्षापेक्षा आता समाजवादी पक्ष असा प्रबळ झालाय की आदित्यनाथ पुढल्या वेळेला येतील का समाजवादी पक्ष येईल आणि काँग्रेस त्यांचं सरकार येईल, इथपर्यंत चर्चा सुरू झाल्या आहेत आत्ताच, अजून तर निवडणुकीला वेळ आहे. त्यामुळे आता मुसलमानांच्या वाट्याला जाण्याची ताकद, हिंमत, साहस आणि इच्छाशक्ती मंदावली आहे, मंदावली आहे. आता आदित्यनाथ देखील पूर्वीसारखे तुम्हाला दे धडाधड बुलडोझर फिरवताना दिसणार नाहीत, मुस्लिम माफिया वेचून वेचून ठोकताना दिसणार नाही. याचं कारण मुसलमानांना आणखीन चिडवणं, प्रक्षुब्ध करणं म्हणजे हिंदू धर्म खतरे में है हे खरं करणं ठरेल. त्यांनी जर आता एकत्रितपणे दंगली सुरू केल्या उत्तर प्रदेशमध्ये तर ते कोणाच्या हातात राहणार नाही. आणि नुकसान हे नेहमी बहुसंख्याकांचंच होतं, अल्पसंख्याकांचं दंगलीत नुकसान होत नाही. त्यांची माणसं मारली जातात, पण जानमाल किंवा प्रॉपर्टीचं नुकसान हे बहुसंख्याकांचं होतं, कारण त्यांच्या टोळ्या फिरून आगी लावत फिरतात. हे कधी ऐकलं होतं का तुम्ही? हे मी पण वाचलं की जातीय दंगल झाली तर त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचं नुकसान हिंदूंचं जास्त होतं, कारण त्यांच्या प्रॉपर्टी त्यांच्या तावडीत लगेच सापडतात. एक मशाल जळून टाकते सगळी प्रॉपर्टी, माणसं मारली जातात त्यांची. हे आहे चर्चा झालेली याची. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता असं आहे की हिंदू मुसलमान दंगल होण्याची शक्यता आता फारशी नाही आणि तशी करून कोणाचा फायदा नाही. अधिक मुसलमान एकवटतील आणि मुसलमान एकवटतील ते मुसलमान नुसते एकवटणार नाही, या वेळेला ते दलितांना बरोबर घेऊन एकवटतील. दलित आणि मुसलमान हे समीकरण डेडली आहे. एक दिवस त्या भीमा कोरेगाव नंतर प्रक्षुब्ध दलितांनी दंगल केली तर सरकारची हिंमत नाही झाली. हजारो लाखो वाहनं जळली महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर, हजारो लाखो वाहनच जाळली, पण सरकारची त्याच्यावर कारवाई करायची हिंमत नाही, कुणावर गुन्हे दाखल नाहीत, कुणाकडे न्यायालयीन खटले नाहीत, चौकशी समिती नाही, काही नाही. दुसऱ्या दिवशी सगळे सांगाडे हलवले आणि तो विषय सरकारने सोडून दिला. हिंमतच नाही झाली, दलितांविरुद्ध कारवाई करायची हिंमतच नाही झाली. उद्या दलित आणि मुसलमान एक होणार आहेत, झाल्यातच जमा आहेत यावेळेला ते. आणि काँग्रेस हे त्यांचं प्रेरणास्थान असणार आहे, आश्रयदाते असणार आहेत. आता त्यांना गॉडफादर मिळालेत, प्रादेशिक तर मिळालेत का नाही माहिती नाही, पण राष्ट्रीय पातळीवर तर मिळालेच आहेत गांधींच्या रूपाने. त्यामुळे हिंदू मुसलमान दंगल हिंदूंना भारी पडेल आता, त्यांच्या प्रॉपर्टीज नष्ट होतील. मारली माणसं कोणाची जातील नाही जातील, शेवटी माणसंच आहेत आणि कॉमन माणसंच मरतात. नेते सुखरूप असतात. नेते हल्ली काय करतात, दंगल सुरू झाली की आधी पोलिसांना सांगतात मला अरेस्ट करा, म्हणजे मी जेलमध्ये सुखरूप, तुमच्या पोलीस कोठडीमध्ये म्हणा. आणि त्या पोलीस कोठड्या नसतात, त्यांना अधिकाऱ्यांच्याच घरी ठेवतात त्या मोठ्या लोकांना, त्यांना काही हे ठेवत नाही, किंवा जल अधिकाऱ्याचं गेस्ट हाऊस असतं त्याच्यात ठेवतात. मरतात, मार खातात सामान्य माणसं दोन्ही समाजाची. पण यावेळेला दंगल जी होईल ना ती केवळ मुसलमान विरुद्ध हिंदू असणार नाही, ती मुसलमान दलित विरुद्ध हिंदू अशी असेल. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्यासाठी हिंदू मुस्लिम दंगलींचं कारण पुढे होईल असं वाटत नाही, कारण आता दलित हा फॅक्टर मुसलमानांबरोबर आहे आणि तोही करोडोंच्या संख्येने. हे महाराष्ट्रापुरतं बोलवू पण आता. मग आता आपण भुजबळ आणि जरांगे यांच्यामधून संघर्षामधून महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा दंगली पेटतील का? इनबिल्ट जर हे इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघितलं, इनबिल्ट इन्फ्रास्ट्रक्चर आपलं जातीय, तर कुणबी आणि मराठा किंवा ओबीसी आणि मराठा, सॉरी मी ओबीसी म्हणायला पाहिजे कारण माळी समाज आहे यांचा, पुष्कळ समाज आहे त्याच्यामध्ये, काय दोन चार हजार जाती आहेत म्हणून. तर ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये दंगल करावी एकमेकाविरुद्ध, एकमेकाची घरं जाळावी, एवढी तीव्र प्रक्षोभ राग दिसत नाहीये मला. त्यांचा राग सारखा ओबीसींचा राग कुणावर आहे? मराठ्यांवर आहे, जरांगेवर असेल व्यक्तिशः, पण संपूर्ण मराठा समाजावर आहे का? नाही वाटत मला. मराठ्यांचा राग जनरल ओबीसी समाजावर आहे का? नाही वाटत मला, नाही दिसत मला. नेत्यांवर आहे, ओके, भुजबळांवर आहे, लक्ष्मण हाकेंवर आहे, आणखी कोण जे नेता प्रकाश शेंडगे आहेत म्हणा, अशा काही नेत्यांवर आहे. पण सामान्य मराठा सामान्य ओबीसीचा द्वेष करतो, राग करतो, प्रक्षोभ करतो. अरे हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ ओबीसी मारा याला, याला काही करा किंवा हा आमचा शत्रू आहे, ही भावना नाही दिसत मला. ओबीसीमध्ये पण मराठ्यांबद्दल तशी नाही. अहो पिढ्यानपिढ्या या ओबीसी मराठा हे एकत्रच नांदलेले आहेत. हे जर जरांगे जन्माला आला नसता आणि त्याला एवढं मोठं जर यांनीच केलं नसतं सरकारनेच, तर आज हा प्रश्न एवढा पेटलाच नसता. हा केवळ सरकारने पेटवलेला प्रश्न आहे. सरकारने निर्माण केलेला भस्मासूर म्हणजे जरांगे. भुजबळ हा काय म्हणतात स्वयंभू, काही देव असतात ना ते स्वयंभू असतात, तसं भुजबळ हा स्वयंभू ओबीसींचा हे आहे, जरांगे आहे. जरांगे नाही म्हणता येणार, तो वेगळ्या लेवलवरचा माणूस आहे, पण तो ओबीसींचा नेता आहे. जरांगे आणि भुजबळ यांच्या भांडणामध्ये ओबीसी आणि मराठा समाज एकमेकाच्या जीवावर उठेल का, दंगली करतील का? या प्रश्नाचं माझं निस्संदिग्ध असं उत्तर आहे की नाही करणार. मराठा आणि कुणबी समाजांमध्ये आपसात अशी तेढ नाही. ठीक आहे, आरक्षण हा विषय मुळामध्ये सरकारी नोकऱ्यांशी संबंधित आहे. सरकारी नोकऱ्या आधी उपलब्धच नाही आहे. शैक्षणिक इतर याच्या संदर्भामध्ये ओबीसीना तर आरक्षण आहेच, त्यामुळे त्यांचं काही नुकसान आहे तशी स्थिती राहिली म्हणून होत नाहीये. मराठ्यांना ते हवं आहे, पण इतकी वर्ष नव्हतं ते. शरद पवारांसारखे मराठा मुख्यमंत्री होऊनही त्यांना कधी मिळालं नाही. आता इतकी वर्ष काढल्यानंतर अचानक एक दिवस अगदी आज आणि उद्याच मिळालं पाहिजे, नाहीतर आम्ही दंगली करू, या भूमिकेत कशाला मराठे जातील? ठीक आहे. आणि जरांग्यांचं सुद्धा मी जो अनालिसिस करतोय त्याप्रमाणे ते अण्णा हजारेंची पॉलिसी घेतात. ते एका मर्यादेपर्यंत उपोषण करतात, एका मर्यादेपर्यंत धमक्या देतात, एकमेका मर्यादेपर्यंत आरोप करतात. पण ज्यावेळी त्यांना असं वाटतं की हे बॅकफायर होईल त्यावेळेला ते थोडंसं नमतं घेतात, झुकतं घेतात, मग उपोषण सोडून देतात. त्यांचा अण्णा हजारे झालाय. ते निघाले होते महात्मा गांधी व्हायला, पण महात्मा गांधींनी काही असे जातीय दंगली वगैरे पेटवले नव्हते किंवा जातीय अहंकार दाखवला नव्हता किंवा जातीय संघर्षही कधी पेटवला नव्हता. पण अण्णा हजारे झाला त्यांचा की उपोषण ही अशी त्यांची आता थ्रेट झाली की ज्याची गंमत वाटायला लागली लोकांना. लोकांना असं विचारायला लागले, आता पुढलं उपोषण कधी आहे रे त्यांचं? अच्छा अच्छा बारा जुलैला आहे का? एक पंधरा सोळापर्यंत मिटलेलं असेल नाही का? आणि सरकारी त्यांना पहिल्यांदा चढवायचं होतं म्हणून मोठं केलं, पण आता त्यांना गांभीर्याने घेत नाही. त्यांना सगळ्या त्यांच्या मागण्या फेटाळल्या आणि कोर्टाकडे बोट दाखवलं तर ते काही करू शकणार नाहीत. आणि कोर्टाचा अवमान झाला आणि कोर्टाने उचलून जर टाकलं पाच सात वर्ष आतमध्ये तर काय? या प्रश्नाचं उत्तर मनोज जरांगे यांना देखील देताना तोंडाला फेस येईल. ओबीसी वाले सेफच गेम करतायत, सेफ गेम करतायत. लक्ष्मण हाकेकडे कोणाचं लक्ष नव्हतं, सरकारने निर्णय घेतला की हे बरं आहे प्रकरण, मनोज जरांगेला शह द्यायला ओबीसी हाके चांगला उपयोगी पडतोय, लगेच त्याच्या मागे मीडिया उभा केला. हे सगळं फडणवीस आणि भुजबळांनीच केलं.
भुजबळांपेक्षा फडणवीसांची ताकद त्यांनी लावली, कारण त्यांना माहिती की ओबीसी हा आधार आहे भारतीय जनता पक्षाचा, तो तुटता कामा नये. पण मराठा समाज हा फक्त शिंद्यांचा म्हणा किंवा फक्त शरद पवारांचा आधार नाही, तो अनेक पक्षांमध्ये विखुरला गेलेला आहे. त्या तुलनेत ओबीसी मराठ्यांमागे आहे, आपलं भाजप मागे आहे बरं का. तर दंगली होतील का महाराष्ट्रामध्ये, या प्रश्नाचं माझं उत्तर थोडंसं डेलिकेट आहे. ते म्हणजे मराठा आणि ओबीसी अशा दंगली होणार नाहीत. या दोन्ही समाजांमध्ये एवढं वैर वैमनस्य नाही, एवढं वैर नाही. त्यांचे असे रोटीबेटी संबंध पण खूप आहेत. अनेक सहकारी संस्थांपासून, अनेक साखर कारखान्यांपासून, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांपासून सगळीकडे तुम्ही जर बघितलं ना, तर ओबीसी आणि मराठा हे एकत्र आहेत. ते पक्षांमध्ये विभागित झाले तरी एकमेकाविषयी असं हे नाही त्यांच्या मनामध्ये. हे आता या गेल्या सहा वर्ष सहा महिन्यात या जरांगेनंतर हे ओबीसी आणि मराठा यांचं वेगळेपण अधोरेखित झालं. तोपर्यंत फक्त ब्राह्मणांचंच वेगळेपण अधोरेखित होत होतं. ब्राह्मण म्हणून त्यांच्याविषयी द्वेष होता, पण आपसात यांचा द्वेष कधी नव्हता. आणि फडणवीस आल्यामुळे तो द्वेष वाढला. फडणवीस निमित्त झाले, जरांगे मराठ्यांच्या असंतोषाचं निमित्त झाला, तसं भुजबळ ओबीसींच्या झाला, तसं ब्राह्मणांच्या विषयीचा द्वेष वाढायला फडणवीस कारणीभूत झाले. काही न करता फडणवीस फडणवीसांनी ब्राह्मणांकरता काहीच नाही केलं, पण ते जन्माने ब्राह्मण आहे त्याच्याकरता त्यांचा द्वेष केला गेला. त्यांनाही राजकारणातून संपवण्याचे प्रयत्न होत होते. आता तो खूपच तीव्र चालू आहे. त्यांचं सर्व्हायव्हलच ॲक्च्युली आता अवलंबून आहे. पण एकनाथ शिंदे मराठा आहे, त्यामुळे ते मराठा असले तरी ते समंजस मराठा आहेत. ते असे शरद पवारांसारखे घातक मराठा नाही आहेत. तेही समन्वय, संघर्षाऐवजी समन्वयाकडे नेणार आहेत. त्यामुळे ते मला असं वाटतं की ते दंगली घडवू देणार नाहीत. आणि त्या दंगली टाळण्याकरता त्यांच्या हातामध्ये हाके आहे आणि जरांगे पण आहे एकनाथ शिंदे यांच्या. ते दोघांनाही समजूत घालून कोर्टाच्या निर्णयापर्यंत नेऊन ठेवतील आणि दंगली टाळतील असं मला वाटतं. पण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पुढे ढकलण्याकरता, आणि त्या ढकलायच्या आहेत भाजपलाच, काहीतरी अघटित असं घडवावं लागणार. ते दंगलीच्या स्वरूपात असेल, पण कोणत्या दोन पार्ट्यांमध्ये दंगल होईल, हिंदू मुसलमान होईल, ओबीसी आणि मराठा यांच्यात होईल का आणखीनच काही वेगळं वळण लागेल, हे नाही आता सांगता येत. पण महाराष्ट्रातली निवडणूक पुढे ढकलण्याचा प्रयत्न होणार हे नक्की. त्यासाठी दुसरं काहीतरी अतिवृष्टी वगैरे कारण मिळालं तर जास्त बरं होईल असं मला वाटतं. दुष्काळापेक्षाही अतिवृष्टी परवडली, पण जातीय दंगली कोणालाच परवडणार नाही. त्यामुळे दंगली आवडती सर्वांना, पी साईनाथ जसं म्हणतो, दुष्काळ आवडे सर्वांना आणि त्यात पैसे खाता येतात.
तसं दंगलीमध्ये कोणाला पैसे खाता नाही येणार. हां, अतिपाऊस वगैरे मध्ये येतील, त्यामुळे काहीतरी होणार, निवडणुका पुढे जाणार असं आहे सुगाव आम्हाला, पण त्याच्याकरता दंगली घडवतील असं मला वाटत नाही. आणि ओबीसी आणि मराठा समाज हा असं वैरभावाने वागत नाही हो. हिंदू मुसलमान वागतात, पण आता मुसलमानांपुढे आपण नांगीच टाकली आहे. आपल्या आपण जातीत विभागलेलो आहोत, ते एकजूट आहेत. त्यामुळे आता मुसलमान हिंदू दंगली करण्याची हिंदूंची हिंमत संपली आहे आणि करूही नये अर्थात कधीच. एनिवे, सहा महिने निवडणूक पुढे करण्याकरता काय करतात ते बघावं लागेल. पण जरांगे आणि हाके यांच्यामुळे ओबीसी आणि मराठा दंगली होतील असं मला वाटत नाही. हा कोणी घडवूनच आणायचं ठरवलं आणि अशा दंगली घडवण्याचं काम करू शकणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे भुजबळ. तर काही सांगता येत नाही. मग भुजबळ आणि जरांगे हे दोन माथेफिरू जर एकमेकाला भिडले आणि त्यांनी समाजाला गोवलं तर होऊ शकतात, पण समंजसपणा या दोन समाजातला बघितला तर होणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.